शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीमधील मका या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती सटाणा. बाजार समिती सटाणा इथे आठ हजार नऊशे पंधरा क्विंटलची आवक होती. कमीत कमी एक हजार सहाशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे आठ, त्याचप्रमाणे दोन हजार एकशे वीस रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. बाजार समिती येवला इथे आठ हजार क्विंटलची आवक होती. कमीत कमी एक हजार नऊशे एक, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे, त्याचप्रमाणे दोन हजार दोनशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समितीचे बाजारभाव लेट अपडेट होते, त्यासाठी मी एक WhatsApp ग्रुप बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे तुम्हाला सर्व शेतमालाचे बाजारभाव पाहायला मिळतील. बाजार समिती चाळीसगाव इथे मित्रांनो सात हजार पाचशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी एक हजार सातशे सत्तर, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे, त्याचप्रमाणे दोन हजार सत्तर रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. बाजारभाव कळवण. बाजार समिती कळवण इथे सहा हजार पाचशे पन्नास क्विंटलची आवक होती. कमीत कमी एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार चारशे पन्नास रुपये, त्याचप्रमाणे दोन हजार दोनशे एकाहत्तर रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. बाजार समिती मालेगाव. बाजार समिती मालेगाव इथे चार हजार दोनशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे अडतीस, त्याचप्रमाणे दोन हजार पन्नास रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करत चला, कारण बरेचसे शेतकरी मी बघतो की पाचशे हजार आपल्या व्हिडिओला व्ह्यू असतात, पण दोन आणि तीन तिघच जण लाईक करते. तर सगळ्यांना एक विनंती आहे की सगळ्यांनी लाईक करत चला, जेणेकरून सगळ्यापर्यंत आपला व्हिडिओ हा पोहोचेल. बाजार समिती दोंडाईचा तीन हजार सहाशे एकाहत्तर क्विंटलची ते आवक होती. कमीत कमी एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे पस्तीस, त्याचप्रमाणे दोन हजार शंभर रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. बाजार समिती मलकापूर. बाजार समिती मलकापूर इथे तीन हजार पाचशे ऐंशी क्विंटलची आवक होती. कमीत कमी एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे पासष्ट, त्याचप्रमाणे दोन हजार एकशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मका बाजारभाव लासलगाव निफाड. बाजार समिती लासलगाव निफाड इथे तीन हजार एकशे चौतीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी एक हजार आठशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे पस्तीस, त्याचप्रमाणे दोन हजार एकशे सत्तर रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मका बाजारभाव चांदूर बाजार इथे मित्रांनो दोन हजार आठशे पन्नास क्विंटलची आवक होती. कमीत कमी एक हजार पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे साठ, त्याचप्रमाणे एक हजार आठशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला. मका बाजारभाव जालना. बाजार समिती जालना इथे दोन हजार सातशे त्रेसष्ट क्विंटलची आवक होती. कमीत कमी एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी, त्याचप्रमाणे एक हजार नऊशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर मक्याला भेटला.
मित्रांनो, तुमच्या बाजार समितीमध्ये मक्याला काय रेट चालू आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमचे बाजार तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव यामध्ये कव्हर नसेल झाले तर व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही जॉईन करा. मित्रांनो, तो कॉमन ग्रुप आहे, तुम्ही त्यामध्ये तुमच्या बाजार समितीचे भावसुद्धा अपडेट करू शकता. तिथे तुम्हाला अन्य जे शेतमाल आहे जसे की तूर, कापूस, सोयाबीन, तिथे तुम्हाला त्याचे बाजारभाव पाहायला मिळतील. तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जॉईन करा. धन्यवाद.